रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कधीच हार मानत नाहीत तेच जिंकतात. एकदा जंगलाच्या मध्यभागी असलेल्या सपाट जागेमध्ये एका शेतकऱ्याने त्याच्या गुरांच्या चाऱ्यासाठी काही जंगली वनस्पती आणि बांबूच्या झाडाचे बियाणे पेरले. एका वर्षातच इतर जंगली वनस्पतीची वाढ इतक्या जोमाने झाली की सगळीकडे हिरवळ पसरली. मात्र बांबूचे बियाणे पेरलेल्या जागी काहीच उगवले नाही. निराश न होता शेतकऱ्याने आपले प्रयत्न चालूच ठेवले. एका मागोमाग एक अशी चार वर्षे गेली, तरीही काहीच उगवले नाही. शेतकरी निराश झाला, पण त्याने प्रयत्न चालूच ठेवले. शेवटी पाचव्या वर्षी शेतकऱ्याला त्या जागेवर छोटे छोटे कोंब दिसू लागले आणि बघता बघता सहा महिन्याच्या कालावधीतच त्या कोंबांचे रूपांतर शंभर फुटांच्या घनदाट बांबूच्या जंगलात झाले. ही बांबूची झाड झाडं फक्त सहा महिन्यामध्ये इतकी उंची गाठू शकली नाही शकली कारण त्यांनी चार वर्षे घेतली त्याची मुळे मातीत घट्ट आणि मजबूत राहण्यासाठी. आपलं आयुष्यसुद्धा असंच असतं. एखादा नवीन अभिनेता एका सुपरहिट चित्रपटामुळे रातोरात स्टार झाला असे आपण म्हणतो, परंतु असा चित्रपट मिळवण्यासाठी त्यामागे त्याने कित्येक वर्षे घेतलेली मेहनत असते हे विसरून चालणार नाही. अडचणीमुळे अपयश आले म्हणून वेळ वाया गेला असे समजू नका. याच अडचणी तुम्हाला इतके मजबूत बनवतील की तुम्ही काहीतरी साध्य करू शकाल. त्यामुळे हार मानू नका, प्रयत्न करत राहा. रामकृष्ण हरी.